हे बघा, आपल्याला असे नांगे आधी तोडून घ्यायचे आहेत आणि हे पाय पण तोडून घ्यायचे. आणि हे जरा आपल्याला सांभाळून करायला लागतं. हे जे छोटे छोटे जे नांगे आहेत ना ते आता आपल्याला एकत्र हे जमा करून त्याला मिक्सरला लावून घ्यायचं आणि त्याचा जो ज्यूस असतो ना तो आपल्याला त्या रशामध्ये घालायचा आहे. आणि जे मोठे मोठे जे आहेत ना नांगे, हे आपण खाऊ शकतो. तर बघा, अशा पद्धतीने सगळे आपल्याला तोडून घ्यायचे आहेत. हे बघा, आणि हे असं सुद्धा साफ करायचं असतं आपल्याला. हे जे तोंडाचे हे बघा, हे त्याचे पोटाचे साईड असते, हे आपल्याला काढून घ्यायचं असतं. तोंडाचे कडचं पण आपल्याला काढून घ्यायचं स्वच्छ. हे असं आपल्याला साफ करायला लागतं. हे बघा, हे असे दोन तुकडे करायचे, कवटी वेगळी आणि हा त्याचा पेंदा. आणि आपल्याला जो पीठ आहे ना त्या ह्या कवटीमध्ये भरायचा आहे. आणि ह्याच्या आतमध्ये पण असतं ते पित्तासारखं असतं ना, ते पण आपल्याला काढून घ्यायचं आहे. ती घाण असते तर ती हे आपल्याला असं काढून घ्यायला लागतं. आणि असंच आपल्याला आता हे सगळे आपण साफ करून घेऊया. हे बघा, आता हे जे मोठे नांगे आहेत ना हे आपल्याला रशामध्ये घालायचे आहेत आणि हे जे छोटे आहेत ना ह्याचा आपल्याला मिक्सरला वाटून त्याचा जो ज्यूस निघेल ना तो आपल्याला रशामध्ये घालायचा आहे. आता ह्यांना पण आपण एकदम व्यवस्थित स्वच्छ करून घेऊया नांग्यांना. हे बघा, हे मोठे मोठे आहेत ना, हे आपल्याला खायला मिळतील ह्याच्यामध्ये. तर हे बघा फ्रेंड, हे असे आता धुवून घेतलेलं आहे सगळं व्यवस्थित. आणि ह्याचा जो पाणी आहे ना तो आपल्याला फेकायचा नाही, तो त्या खेकड्यांचाच पाणी आहे मुठ्यांचा, त्या पाण्यामध्ये चव असते म्हणून हे आपल्याला फेकायचं नाही. नाही तर ते घाण पाण्याचा कलर दिसतो म्हणून तुम्ही फेकून टाकाल, पण हे ह्याच्यातच चव असते मेन, म्हणून आपल्याला हे फेकायचं नाही. आणि हे सगळं झालेलं आहे स्वच्छ मस्त धुवून.